लाडक्या बहिणींना आगाऊ रकमा देणाऱ्या शासनाने लाडक्या भाऊंना दोन अडीच महिने काम करून देखील कामाचा मोबदला दिलेला नसल्याने लाडक्या भाऊमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना काहीच काम न करता शासनाने दीड हजार रुपये महिना मानधन देण्याचा निर्णय घेतला. यावर तरुणांमध्ये नाराजी पसरल्याने मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. यात बेरोजगार युवकांना विविध कार्यालयात त्यांच्या शिक्षणाप्रमाणे बारावी पाससाठी सहा हजार रुपये, I T I पदविकासाठी आठ हजार रुपये, पदवीधर पदव्युत्तरला दहा हजार रुपये प्रति महिना मानधन देण्यात येणार आहे. ही योजना सहा महिन्यांसाठी असून परिस्थिती पाहून तिची मुदत वाढविण्यात येणार आहे. मात्र बेरोजगार युवक लागून आणि त्यांचे काम करून दोन तीन महिने झाले तरी त्यांना कामाचा मोबदला मात्र मिळालेला नाही. एकीकडे महिलांना काम न करता मानधन आणि दुसरीकडे पुरुषांना काम करून देखील मोबदला नाही. यामुळे सरकारच्या मतभेदाबद्दल आश्चर्य व्यक्त केले जात आहे. अमळनेर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या एकशे तेहतीस पैकी एकशे बत्तीस युवक शिक्षण विभागात लागले आहेत. त्यांना कामे करून तीन महिने होऊन मानधन नाही. नगरपालिकेत सात बेरोजगार युवक आहेत, त्यांना दोन महिन्यांपासून मोबदला नाही. आरोग्य विभागात पंधरा कर्मचारी आहेत. या लाडक्या भावांना कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाचे आयुक्त यांना नियंत्रण अधिकारी म्हणून वेतन त्यांच्या खात्यावर टाकण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून अमळनेर पंचायत समितीकडून शिक्षण विभागातील लाडक्या भावांचा वेतनाचा परिपूर्ण प्रस्ताव पाठवण्यात आला असल्याचे अमळनेर पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांनी बोलताना सांगितले. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेतल्या जाणाऱ्या पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानुसार आता पंधरा डिसेंबरपर्यंत नियमित शुल्कासह अर्ज भरता येणार आहे. परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी याबाबतची माहिती दिली. शिष्यवृत्ती परीक्षा नऊ फेब्रुवारी रोजी राज्यभरात एकाच दिवशी घेतली जाणार आहे. शाळा नोंदणी आणि ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सतरा ऑक्टोबर ते सात डिसेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली होती. मात्र अद्याप काही शाळांकडून कार्यवाही प्रलंबित असल्याने मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार विलंब शुल्कासह सोळा ते तेवीस डिसेंबर, अतिविलंब शुल्कासह चोवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर, अतिविशेष विलंब शुल्कासह अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत अर्ज भरता येणार आहे. एकतीस डिसेंबरनंतर कोणत्याही परिस्थितीत अर्ज भरता येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.
बुधवारी साने गुरुजी विद्यामंदिर शाळेत विद्यार्थ्यांनी Access to Justice for Children आधार बहुउद्देशीय संस्था Amalner UNICEF S B C three द्वारा बालविवाह निर्मूलनची शपथ घेण्यात आली. तसेच पंडित जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बालविवाह निर्मूलनबाबत पथनाट्य सादर करत जनजागृती केली. राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक सागर कोळी, अनवर फकीर, कीर्ती सोनवणे, अनुजा पाटील, रत्ना खैरनार, मयुरी पाटील या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. यावेळी मुख्याध्यापक संजीव पाटील, उपमुख्याध्यापक योगेश मोरे, प्रकल्प समन्वयक Anand Pagare, Mohini Dhangar, Deepak Vishweshwar, UNICEF S B C three जिल्हा प्रकल्प समन्वयक रुचिका इंगळे व संरक्षण अधिकारी योगिता चौधरी, क्षेत्र समन्वयक प्राध्यापक डॉक्टर जगदीश सोनवणे, समाजकार्य महाविद्यालयाचे प्राध्यापक उपस्थित होते. अमळनेर शहरातील रुबजीनगर भागातील भोई समाजातील रवींद्र शिंगाणे यांचे वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी अकस्मात निधन झाल्यामुळे त्यांच्या पश्चात त्यांच्या परिवाराला भोई समाज मदत केंद्राच्या वतीने वीस हजाराची आर्थिक मदत देण्यात आली. मदतीचा धनादेश प्रमिलाबाई शिंगाणे यांनी स्वीकारला. त्यांनी समाजाचे आभार मानले आहेत. यावेळी धुळे येथील समन्वयक सतीश फुलपगारे, ज्ञानेश्वर जाधव, बापू भोई, संतोष शिंगाणे, मनोज शिंगाणे यांसह समाजबांधव उपस्थित होते. अमळनेर शहरातील ताडेपुरा भागातील महिला पोलीस दादागिरी व शिवीगाळ करीत असल्याची तक्रार तेथील महिलांनी केली असून लताबाई नवनाथ इंगळे या महिलेने याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे. चेंडू घरात गेल्यावरून एका महिला पोलिसाचा विनयभंग केला म्हणून पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या वादात महिला पोलिसाला समजवण्यास गेलेल्या महिलांना दादागिरी आणि शिवीगाळ करण्यात आल्याची तक्रार ताडेपुरा भागातील महिलांनी केली. महिलांनी पोलीस स्टेशन गाठून त्या पोलीस विरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात महाविद्यालयाचे संस्थापक आधारस्तंभ कर्मयोगी दानशूर श्रीमंत प्रताप शेटजी यांच्या एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीनिमित्त प्राचार्य डॉक्टर अरुण जैन यांनी श्रीमंत प्रताप शेटजी व श्रीमती भागीरथी देवी मोतीलालजी अग्रवाल यांच्या पुतळ्यांना माल्यार्पण केले. यावेळी प्राध्यापक व शिक्षकेतर वृंद उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर जैन यांनी प्रताप शेटजी यांच्या कार्याचा संक्षिप्तपणे आढावा यावेळी सांगितला. शेटजी यांचे कार्य व निस्वार्थ भूमिकेप्रमाणे आपण देखील सतत वाटचाल केली पाहिजे अशा पद्धतीचा संदेश प्राचार्य यांनी यावेळी दिला.
ढेकू रोडच्या फुटपाथने अखेर मोकळा श्वास घेतला असून पादचाऱ्यांनी फिरण्यासाठी फुटपाथचा वापर करावा असे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता भागवत माळी यांनी केले आहे. गवत आणि झुडपांमुळे फुटपाथ पूर्णपणे झाकले गेले होते. त्यामुळे फुटपाथचा श्वास कोंडला गेला होता. पादचाऱ्यांना त्यावर फिरता येत नव्हते. बांधकाम विभागाने दखल घेत तातडीने सफाई केल्याने फुटपाथ मोकळे केले आहेत. पायी फिरायला येणाऱ्या नागरिकांना यामुळे आनंद झाला असून अपघातापासून बचाव होणार आहे. दोन्ही बाजूने फुटपाथ मोकळे झाल्याने वाहतुकीला पादचारी अडथळा ठरणार नाहीत. अमळनेर शहरातील एकोणपन्नास महाराष्ट्र बटालियन एन सी सीची ब्रिगेड you के ओझा यांनी वार्षिक तपासणी करून कार्यालयीन कामकाजाची पूर्ण पाहणी केली. सर्वप्रथम त्यांना गार्डतर्फे मानवंदना देण्यात आली. त्यानंतर त्यांनी सर्व एन सी सी कॅन्डिडेट यांना शिकवणारे स्टाफ तसेच ए एन ओ यांना एन सी सी कॅन्डिडेट अधिक प्रमाणात सैन्यात कसे भरती होतील याविषयी मार्गदर्शन केले. एकोणपन्नास महाराष्ट्र बटालियनमध्ये वर्षभरात झालेल्या विविध कॅम्पविषयी त्यांनी माहिती जाणून घेतली. यावेळी अमळनेर बटालियनचे समुपदेशक अधिकारी कर्नल अमित रे, प्रशासकीय अधिकारी सुभेदार मेजर गजेसिंग तसेच सिव्हिल स्टाफ, सीआय स्टाफ व ए एन ओ उपस्थित होते. अमळनेरची स्नेहल माळी हिने राष्ट्रीय रोड सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेत कांस्य पदक पटकावले आहे. ओरिसा राज्यातील पुरी येथे सात ते दहा डिसेंबर रोजी झालेल्या एकोणतीसाव्या राष्ट्रीय रोड सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेत स्नेहल शत्रुघ्न माळी हिने कांस्य पदक पटकावले आहे. राष्ट्रीय सायकलिंग स्पर्धेत तिचे चौथे पदक असून कुरुक्षेत्र येथे सुवर्ण पदक, पनवेल येथे कांस्य पदक आणि रांची येथे सिल्व्हर पदक मिळाले आहे. स्नेहल शत्रुघ्न माळी ही पुणे निगडी येथे कार्यरत असलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांची कन्या आहे. ती जय योगेश्वर महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. प्रताप महाविद्यालयातील वाणिज्य व व्यवस्थापनशास्त्र या विद्याशाखेचे सहाय्यक प्राध्यापक कपिल राजेंद्र मनोरे यांना कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावतर्फे पीएच डी प्रदान करण्यात आली. A study of patient satisfaction and service quality of primary health care centre in Jalgaon district या विषयावर त्यांनी संशोधन केले. त्यांना डॉक्टर वीना पी भोसले यांनी मार्गदर्शन केले. या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.